नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंबाईन ग्रुप बी ची जाहिरात आलेली आहे. त्यातलं महत्वाचं पद आहे S T I. S T I पदासाठी ओपनसाठी मात्र जागाच नाहीये. त्यामुळे होणार काय, ओपनला जागा नाही तर ओपनच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा का? ओपनला जागा नाही तर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची निवड होण्याची प्रोसेस नेमकी कशी असणार आहे, निवड कशी होणार आहे, फॉर्म भरावा का, या संदर्भात तुम्हाला डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. बघा, आरक्षण आरक्षणानुसार होणारी तुमची निवड करण्याची प्रोसेस नेमकी कशी असते थोडक्यात बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या ग्रुपमध्ये, फॅमिलीच्या ग्रुपमध्ये, मित्रांच्या ग्रुपमध्ये नक्की पाठवा, कारण ओपनच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार की नाही हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. आणि कॅटेगरीच्या उमेदवारांना डॉक्युमेंट शंभर टक्के लागेल, जर डॉक्युमेंट नसतील तर तुम्हाला सुद्धा या गोष्टींचा सामना करावा लागणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी ignite academy तुमच्यासाठी कंबाईन ग्रुप बी ची बॅच आपण चालू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रिलिमची पण बॅच सेपरेट आहे, ज्याची फी पाच हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे, पन्नास टक्के ऑफ मध्ये अमाऊंट आहे. आणि तुम्हाला पूर्व प्लस मुख्य घ्यायची असेल तर एक रुपया एक हजार रुपये जास्त आहे, सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच आहे. सो मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही डायरेक्ट पूर्व आणि मुख्यची बॅच एकत्रित घ्या. मराठी माध्यममध्ये बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच चालू होणार आहे चार ऑगस्ट पासून. आणि यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचे separate lecture, P D F notes तुम्हाला अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्हाला पी वाय क्यू सेशन्स पण अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज मॅक्सिमम लेवलला तुम्हाला अवेलेबल आहे, topic wise subject wise test series पण अवेलेबल. सो नक्की जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, डायरेक्टली जॉईन करू शकता किंवा ignite academy चा ॲप डाउनलोड करून तुम्ही परचेस करू शकता. अडचण आली तर खाली डिस्क्रिप्शनला पण नंबर दिला, इथे पण नंबर यांना कॉल करू शकता. आता बघा, यापुढे यापुढे मी याबद्दल अपडेट पण तुम्हाला मी देणार आहे. सो यापुढचे व्हिडिओ पण असणार आहे, फॉर्म कसा भरावा, कागदपत्रे काय लागतात, अभ्यासाची प्रोसेस कशी असावी, बुक लिस्ट का असावी, नोट्स काढाव्यात का, त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळेल. जाहिरात आलेली, जाहिरात दोनशे ब्याऐंशी पदांची आलेली, ज्याच्यामध्ये एस टी I आणि एस ओचे पद आहेत, पी एस I S आरचे पद नाही आहेत. महाराष्ट्र गट ब चं पद आहे, नऊ नोव्हेंबरला तुमची पूर्वपरीक्षा होणार आहे. आता यामध्ये तुम्ही जर बघितलं तर फॉर्म भरण्याचा कालावधी तुम्हाला एक ऑगस्ट पासून एकवीस ऑगस्ट पर्यंत असणार आहे. आणि पदसंख्या तुम्ही बघितल्या तर एस टी I एकमेव पद आहे ज्याला दोनशे एकोणऐंशी पद आहेत, एकमेव पद आहे. याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं तर एस सी ला अठ्याहत्तर, एस टी ला तीन, एन टी अ ला अकरा, ब ला अकरा, क ला नऊ, ड ला तेरा, इतर मागास प्रवर्ग ओबीसी ला त्र्याण्णव, विशिष्ट एस बी सी ला बारा, एस सी बी सी ला पंचवीस, ई डब्ल्यू एस ला चोवीस, ओपनला मात्र पदच नाही. आता गडबड काय होणार तुम्हाला मी सांगतो. ओपनला पद नाही तर काय होऊ शकतं बघा, ओपनच्या जागा नाहीत, निवड करताना प्रोसेस काय असते. उदाहरणार्थ मी कोणताही एक कॅटेगरीचा उमेदवार घेतला, फॉर एक्झाम्पल एस सी घेतला, एस सी कॅटेगरीचा उमेदवार जर घेतला, फॉर एक्झाम्पल हा जर मेल असेल तर याची निवड कशी होते आणि एखाद्या कॅटेगरीचा फिमेल असेल तर यांची निवड कशी, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही ऑप्शन कोणत्याही कॅटेगरी घेऊ शकता, तुम्ही इथे ओबीसी घेऊ शकता, तुम्ही इथे एन टी चे सर्व अ ब कडे घेऊ शकता, एस बी सी घेऊ शकता, एस सी बी सी घेऊ शकता, त्यानंतर ई डब्ल्यू एस पण घेऊ शकता. ओपन तुम्ही ओपन तर बाजूला ठेवा, मी ओपन संदर्भात काय ते तुम्हाला मी इथे सांगतो, बरोबर आहे. सो निवड करण्याची प्रोसेस काय असते बघा. पहिले एस सीची मी एक फिमेल मेल घेतला कॅन्डिडेट, याची निवड होत असताना ज्याचे मार्क काउंट केले जातात किंवा त्याला कोणत्या जागेसाठी कॉम्पिटिशन करावं लागते, तर कॉम्पिट करायला त्याला बघा जागा असतात. पहिले तो कॉम्पिट करणार आहे ओपन बरोबर, ओपन जनरल बरोबर कम्प्लीट करणार आहे, बरोबर, मेल जर असेल तर. आणि दुसरं काय करणार, कॅटेगरीचा एस सीचा आहे किंवा कॅटेगरी नाव पण लिहितो मी, कॅटेगरी नाव, कॅटेगरीतनं जनरलमध्ये तो जाणार आहे, म्हणजे दोन जागांसाठी कॉम्पीट करत होता. मात्र ओपनला जर जागाच नसतील तर हा कॅटेगरीचा जो मुलगा आहे हा मुलगा फक्त आणि फक्त याच एस सी जनरलमधून सिलेक्ट होणार आहे किंवा एस सी जनरलच्या जागाच त्याला मिळणार आहे, ओपन जनरलच्या जागा नाहीच आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तो जर समांतर आरक्षणाचा असेल, मग समांतर आरक्षण तुम्हाला माहिती आहे, स्पोर्ट असेल, दिव्यांग असेल, जे काय समांतर आरक्षण तुम्ही इथे बघू शकता, काय महिला, खेळाडू, दिव्यांग आणि अनाथ, चारच स्पोर्ट समांतर आरक्षण आहे. त्याबद्दल मी महिला घेतले, तुम्ही इतर पण घेऊ शकता. मग यामध्ये फिमेलचं सिलेक्शन होत असताना चार टप्प्यात सिलेक्शन होतं बघा, one two three and four. Number one, तिला कोणत्या जागा मिळतात, तर त्या फिमेलला पहिल्या जागा मिळतात ओपन जन ओपन फिमेलच्या जागा मिळत होत्या. दुसरं, नंतर तिला कॅटेगरी, आता एस सीची असेल तर एस सी तुम्ही पकडू शकता, S C S C female मधनं विचार होईल. नंतर तीन नंबरला तिचा विचार कुठे होईल, कॅटेगरी ओपन मधून ओपन जनरल मध्ये होणार आहे. आणि नंबर फोरला तिचा विचार होणार आहे कॅटेगरी किंवा तिची एस सी मी पकडले म्हणून तिला S C S C general म्हणून तिचा विचार होणार आहे. अशा पद्धतीने विचार केला जातो. आता लक्षात घ्या, ओपनच्या जागा नाही तर कॅटेगरीच्या उमेदवारांना इथे तुम्हाला काय बघा ह्या जागा मिळतच नाही बघा. ओपन फिमेलच्या जागा पण तुम्हाला नाही आहे, ओपन जनरलच्या पण जागा नाही आहे, फक्त कॅटेगरी फिमेल आणि कॅटेगरी जनरल ह्या दोन पदांसाठीच तुम्हाला कॉम्पीट करायचं आहे. मी एस सीचं उदाहरण घेतलं म्हणजे एस सीची फिमेल फक्त आणि फक्त तेवीस आणि एकावन्न जागासाठीच इथे एलिजिबल आहे किंवा याला कॉम्पीट करायचं म्हणजे जवळपास चौऱ्याहत्तर जागांसाठी कॉम्पीट करणं, तुम्ही इतर कॅटेगरीचे सगळे विचार करू शकता. हा पहिला मुद्दा माझा क्लिअर झाला. ओके, निवड करताना प्रोसेस अशी असते. आता दुसरं हे झालं कॅटेगरी पकडलं, मी ओपन जर पकडलं, आता एखादा कॅन्डिडेट आहे सर मी ओपन मधून आहे, मी फॉर्म भरावा का, माझा विचार कुठे होणार आहे, सो त्याबद्दल मी तुम्हाला पुढे सांगतो. बरोबर, ओपनच्या जागा नाहीत, ओपनच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा का, हाच मुद्दा मी इथे घेतलेला आहे. आता ओपनचा एखादा कॅन्डिडेट आहे, आता ओपन कुणाला कुणाला पकडलं जात आहे मी पुढे सांगतोय तुम्हाला. कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांनी पण बघा, अजून पुढे मी एक मुद्दा घेणार आहे की तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल तर तुमचा विचार कुठे होईल. आता ओपनचा कॅन्डिडेट तो म्हणतो सर मी फॉर्म भरावा का, तर इथे सध्या फॉर्म भरायला त्यांना संधी दिलेली आहे का, यस संधी आहे, तुम्ही फॉर्म भरू शकतात. का भरू शकता फॉर्म आणि का भरायचा सर फॉर्मला, जागाच नाही तर कसं भरायचं सर फॉर्म. बघा एसओच्या जागा पण सध्या तीनच आहे. दुसरा मुद्दा, एस आर आणि पी एस जागा ऍड होणार आहे, ऍड होतील, कारण तुम्हाला माहिती आहे एस आरचं मागणीपत्र ऑलरेडी गेलेलं आहे जवळपास चोवीस पदांसाठी. आता हे दिलेलं नाहीये, तुम्ही आरटीआयच्या माध्यमातून पाठीमागचे व्हिडिओ माझे बघितले असेल तर मागणीपत्र गेले, पी एस I M P S C का दिलं नाही, त्यात काही इश्यू असू शकता, बिंदू नामावलीमध्ये प्रॉब्लेम असू शकता, त्यामुळे दिलं नसेल. सो ते जागा येणारच आहे. त्या-, त्यामुळे आता जर तुम्ही फॉर्म नाही भरला तर तुमचा कोणत्याच पदासाठी विचार केला जाणार नाही. आणि परत परत पुढे सांगितलं त्यांनी पी एस आयच्या एस ओच्या त्यानंतर एस टी सॉरी कसल्या एस आयच्या जागा पण वाढणार आहेत किंवा येणार आहेत. सो त्यासाठी विचार नाही होणार तुमचा आणि नंतर परत संधी मिळणार नाही. सो आत्ता तुम्ही फॉर्म भरून टाका. आता फॉर्म भरताना तुम्ही काय असं विचार करताय का एस टी I open साठी फॉर्म भरतो? नाही, तुम्ही कंबाईन ग्रुप बी चा फॉर्म भरताय. सो फॉर्म भरून टाका, त्या जागा ऍड होतील आणि तुम्हाला कदाचित एस टी आयचं आरक्षण सुद्धा बदलेल, पुढे मी सांगतो तुम्हाला. सो ओपनच्या विद्यार्थी फॉर्म भरावा का, याचं उत्तर माझं आहे यस, तुम्ही फॉर्म भरून टाका, असा विचार करूच नका. दुसरा मुद्दा मग तुम्हाला मी सांगतो, कॅटेगरीचे उमेदवार, कॅटेगरीच्या उमेदवारांकडे वैध कागदपत्र नसतील तर काय होईल? आता यांचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बरं का. सपोज एस सी कॅटेगरी मी पकडली किंवा ओबीसी पकडली, तर कोणती पकडा तुम्ही, एक कॅटेगरी मी घेतली तुम्हाला आणि या कॅटेगरीमध्ये बघा काय डॉक्युमेंट लागतात बरं, तीन डॉक्युमेंट लागतात, नंबर वन, नंबर टू आणि नंबर थ्री. तर आणि तरच तुम्हाला कॅटेगरीचं आरक्षण मिळतं, अन्यथा कॅटेगरीचं आरक्षण तुम्हाला मिळत नाही. ओके, आता तुमच्याकडे ही जर डॉक्युमेंट असेल कोणकोणती, पहिलं म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट फॉर्म भरतानाच असावं लागेल, लक्षात घ्या, फॉर्म भरण्याची लास्ट डेट तोपर्यंत तुमच्याकडे असावं लागेल. दुसरा मुद्दा काय तुमच्याकडे असावं लागेल ते म्हणजे वैध नॉन क्रिमिनल, काय वैध नॉन क्रिमिनल. आणि तिसरा मुद्दा म्हणजे काय तुमच्याकडे असावं लागेल ते डोमेसाईल, डोमेसाईल म्हणजेच महाराष्ट्राचे रहिवासी असणे सर्टिफिकेट. हे कधीपर्यंत तुम्ही जर फॉर्म भरताय, आता फॉर्म भरताना तुमच्याकडे असावं लागेल, नंतर काढून चालणार नाही, त्याच्यावर डेट असते. सो वैध एनसीएल डोमेसाईल आणि कास्ट सर्टिफिकेट लागेल तर आणि तरच तुमचा कॅटेगरीमधून विचार केला जाईल, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, नसतील तर नसतील तर यापैकी एकही डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल, मी इथे लिहितो यापैकी तीन पैकी, हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले, तीन पैकी एक एक जरी एक जरी डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल, एक जरी डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर काय होईल बरं, तुमचा विचार कुठे केला जाईल, कॅटेगरीसाठी केला जाईल का? कॅटेगरीचा विचार केला जाणार नाही, तुमचा विचार ओपन मध्ये केला जाईल. मग ओपन मध्ये केला जाईल आणि एस टी आयला ओपनच्या जागा जर अपडेट झाल्या तर तुमचा विचार होईल, अन्यथा एस टी I पद तुम्हाला मिळणार नाही. मी परत रिपीट करतो, ओपनच्या जागा बदल होण्याचे चान्सेस आहेतच, बदल होऊन जर ओपनला जागा आल्या तर ह्या कॅटेगरीच्या उमेदवाराचा विचार ओपनसाठी केला जाईल, अन्यथा कॅटेगरीचे डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्याकडे नाही आहे ना, मग याचा विचार होणारच नाही, होणारच नाही. म्हणजे कॅटेगरी म्हणून तुमचं सिलेक्शन होणार नाही. एस टी पद बाकीच्या पदांना विचार केला जाईल, पी एस आयचे ऍड होते, एस आरचे ऍड होतील किंवा एस ओचे होतील, त्यात विचार केला जाईल. पण जर हे डॉक्युमेंट, आता हे सगळ्यांसाठीच लागू आहे, हे डॉक्युमेंट नसतील तुमचा विचार ओपनसाठी केला जातो आणि ओपनला जागा असेल तरच केला जातो, अन्यथा नाही. ओके, सो ओपनच्या जागा नाहीत, फॉर्म भरावा. मी पहिलेच मुद्दा क्लिअर करतो, फॉर्म सगळ्यांनी भरून टाका, याच्यात बदल होऊ शकतो, आरक्षणात बदल होऊ शकतो का? तर यस, याच्याबद्दल त्यांनी अपडेट काय दिलंय, तुमची ऍड जर तुम्ही बघितली तर ऍड मध्ये पदसंख्येबद्दलचा हा पहिला फोर पॉईंट वनच पॉईंट आहे. पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे आणि हा बदल कधीपर्यंत अपडेट होऊ शकतो त्यांनी सांगितलंय संबंधित विभागाकडून सुधारित किंवा सुधारित म्हणजे काय, आता एस टी आयची पदं ज्यामध्ये सुधारित काही बदल झाला किंवा अतिरिक्त म्हणजे काय P S I S T आयची पदं अतिरिक्त ऍड झाली तर ती मागणी पत्र प्राप्त होणारे सर्व पदे संवर्ग पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील. अशी सुधारित अतिरिक्त मागणी पत्रांचा तपशील पूर्व परीक्षेच्या निकाल प्रसिद्ध करण्यापूर्वी प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्याच्या आधारेच प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या पदाकरिता भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. नंतर जर ऍड झाला एखादं पद, तुम्ही म्हटलं सर नंतर ऍड झालं आम्हाला फॉर्म भरण्याची संधी मिळेल का? नाही मिळणार. सो आता फॉर्म भरून टाका, ते तुम्ही अभ्यासाला लागा. बाकीचे पद ऍड होण्याची प्रोसेस चालू आहे, त्याची काळजी करू नका, ते होतील तेव्हा होतील, काळजी करू नका. आणि अभ्यास करत असताना तुम्हाला जर गरज वाटली, तुम्हाला जर मार्गदर्शनाची आवश्यकता वाटली तर ही बॅच लगेच जॉईन करा. शंभर टक्के बॅचचा फायदा तुम्हाला होणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला पीडीएफ नोट्स अवेलेबल आहे, तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, पीवायक्यू सेशन अवेलेबल आहे, प्रत्येक विषयाची फॅकल्टी वेगळी अवेलेबल आहे, प्रिलिमची पण बॅच वेगळी आहे, प्रिलिम प्लस मेनची पण बॅच वेगळी, तुम्हाला जी आवश्यक असेल ती बॅच तुम्ही घेऊ शकता. आणि बॅच घेण्यासाठी तुम्ही ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, कारण पुढचे व्हिडिओ माझे अजून तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि काही प्रश्न मनात असेल तर मनात ठेवू नका, डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. अजून काही शंका असेल नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या फॅमिलीच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.